नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर कॅम्प 4 12 जानेवारी रोजी वीनस चौक येथून मोटरसायकलवर धूम स्टाईलने येऊन रंजना रणदिवे या महिलेच्या गळ्यातून चोरट्याने सोन्याचा हार हिसकवला होता. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यातील पथकाने CCTV footage व गुप्त बातमीमार्फत आरोपी आकाश उर्फ बाबू पारच्या याला अटक केली. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पोलिसांनी हस्तगत केली. इतर आरोपीचा पोलीस करत आहे शोध. आकाश हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या नावावर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात चोरीचे विविध गुन्हे दाखल आहे. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वीनस चौक येथे 12 जानेवारी 2025 रोजी एक 56 वर्षीय महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र सदर महिला ही पत्ता विचारत असताना, रिक्षा चालकाच्या मदतीने पत्ता विचारत असताना तेथे मोटरसायकलवरून दोन अनोळखी इसम आले. त्याच्यापैकी एकाने पाठीमागे बसलेल्या आरोपीने सदर महिलेच्या पाठीवर थाप मारून तिच्या गळ्यातील सोन्याचा हार हा खेचून घेतला. परंतु महिलेने सावधगिरी बाळगल्यामुळे वेळीच तो हार एका पकडल्यामुळे अर्धा तुटून तुटून चोरून नेण्यात ते दोघेजण यशस्वी झाले. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे API Kulkarni, PSI Darade, police हवालदार मिसाळ व सर्व पथक यांनी सदरबाबत CCTV footage आणि गुप्त बातमीदार याचा योग्य पद्धतीने सातत्य ठेवून तपासणी केली, पडताळणी केली. आम्हाला माननीय पोलीस उपायुक्त सर परिमंडळ 4 श्री गोरे साहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन भेटलं. माननीय ACP sir Koli sir Ulhas division यांचंही मार्गदर्शन भेटलं आणि त्याच्यामुळे अवघ्या काही दिवसातच 2 ते 3 दिवसामध्ये आपण त्याच्यातील एक आरोपी आकाश उर्फ बाबू पारचे याला काल रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता गुन्हा त्याच्या केल्याचे कबूल केल्याने गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्याच्याकडून सदर गुन्ह्यात वापरलेली जी त्यांनी मोटरसायकल आहे ती सुद्धा आपल्याला हस्तगत होत आहे आणि त्याचा जो आरोपी आहे त्याला सुद्धा वेळेतच आपण लवकरात लवकर अटक करू.
सर, कुठून याला ताब्यात
हा उल्हासनगरचाच राहणारा असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी पण उल्हासनगर मध्यवर्ती या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला 6 ते 7 गुन्हे दाखल आहेत आणि त्यांनी मध्यवर्ती पोलीस स्टेशनमध्ये मोटरसायकलचा चोरीचा गुन्हा केलेल्याचे पण आपण उघडकीस आणलेले आहे.
सर, जो अर्धा हार जो होता त्यांनी चोरून नेला होता, तो पण हस्तांतरित करण्यात आला आहे?
नाही, त्याच्याबाबत तपास चालू आहे.